आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. विटा शहरातील नामांकित टेलर डी जी मास्टर यांचे दुकान आधुनिक पद्धतीचे व फॅशनेबल सेवा देणारे, ग्राहकांच्या खिशाला परवडणारे व टिकाऊ अशी शिलाई करणारे नाव म्हणजे विटा शहरात लेंगरे रोड रस्ता एस टी स्टँडपासून अत्यंत जवळ, मग मुख्य बाजारपेठ, सूर्य मॉल व भैरवनाथ थिएटर शेजारी. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दिलीप तुकाराम गोळे.
टेलर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आमचं नाव D G master tailor gents specialist.
दुकानचं नाव? Gents specialist. तुमचं दुकान किती सालापासून येत आहे?
चौऱ्याण्णव सालापासून.
चौऱ्याण्णव सालापासून आहे. दुकानचा पत्ता कुठं आहे?
भैरवनाथ थिएटर, मंगल कार्यालय, भैरवनाथ थिएटरच्या समोर.
स्टँडपासून किती अंतरावर आहे?
अं, पाचशे मीटरवर.
पाचशे मीटर. म्हणजे हे गल्लीचं नाव काय आहे?
लेंगरे रोड.
हा, लेंगरे रोडला. तर तुम यशवंतनगर लेंगरे रोडला आहे.
यशवंतनगर, लेंगरे रोड.
तर हा कोट साधारणपणे किती रुपयाला शिवत आहे?
हा कोट नाही, हा जॅकेट आहे.
हा.
ह्या जॅकेटची शिलाई होते तेराशे रुपये.
हा.
कापड तुमचं असलं तर.
कापड असतं आणि कापडाचा आहे?
कापडाचा मग कपड्याचे त्याच्यात एक क्वालिटीनुसार पैसे वाढतात.
पैसे क्वालिटीनुसार पैसे वाढतात. तुमचे शर्ट, पॅन्ट शर्ट शिवायला किती घेताय तुम्ही?
नऊशे रुपये घेतो.
नऊशे रुपये घेत आहे. कस्टमरने दिल्या दिल्या म्हणजे ज्या कस्टमरला जे हवं त्या त्या पद्धतीने तुम्ही त्यांना अं, शिवून देणार.
ते त्या पद्धतीने शिवून देणार.
म्हणजे पॅरल बाय पॅरल, बॅगी पाहिजे बॅगी, म्हणजे जसं पाहिजे तसं त्यांना ते शिवून देणार तुम्ही, बरोबर?
शिवून बॅगेत शिवून देणार.
तर आजच्या या युगामध्ये रेडीमेड ज्यावेळेस सुरू झालंय, त्याचा काय दुकानावर परिणाम आहे का तुमच्या?
रेडीमेडचा काही प्रॉब्लेमच नाही आपल्याला. आपल्याकडे जे कस्टमर आहेत का नाही, ते शिवूनच घालते ते.
हा हा, म्हणजे जे मूळचे ज्यांना जे हे ते शिवून ते घालणार.
हो, शिवून घाल, शिवून घाल.
आणि डी जे मास्टर हे टेलर त्या म्हणजे विटा शहरातील नामांकित आणि फॅशनेबल, उत्कृष्ट दर्जा देणारे अशी तुमची खायत आहे का?
आहे की.
आहे का? लोकांच्या म्हणजे अं, तरुण वर्ग किंवा असे जे व्यापारी लोक, अं, वकील लोक आणि तुमच्याकडं आज जे डी जे मास्टरचं जे टेलरिंग व्यवसाय आहे, हा फार जुन्यातले टेलर आहेत आणि यांच्याकडं पूर्ण स्वरूपाचे कामगार व यंत्रणा सगळे असल्याने आज डिजिटल युगातल्या मशिनी वगैरे आहेत.
होय होय होय.
असे अस दोन हजार सव्वीसचा वर्ष सुरू होणार आहे. असे असताना डी जे मास्टर येथे लोकांनी येऊन अं, आपल्या आधुनिक पद्धतीचे कपडे शिवण्यास टेलर तुम्ही तयार आहे का?
हो, तयार आहे ना.
हा. ओके.
फिटिंग एक नंबर देणार तुम्हाला.
हा.
कपडे तुमची सगळी व्यवस्थित शिवतो आम्ही.
Okay.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.